हॅलो, मी अमिता. तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत भरपूर महिन्यांनी. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी एवढे दिवस माझा व्लॉग का नाही टाकला. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहेतच. तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, माझ्या व्हिडिओला लाईक करता आणि शेअर करता, त्याचबरोबर जे सबस्क्रायबर आहेत त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. या व्हिडिओमध्ये सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत मी कशा पद्धतीने कामं करते ते दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे.
आता मी बघा इथे गॅलरीमध्ये कचरा काढताना लगेचच भिंतीच्या कोपऱ्यातून सुद्धा झाडू फिरवते. याचं कारण जर कुठे जळमटं असतील आणि तर ती निघून जावीत आणि व्यवस्थित खाली वाकून जर आपण पूर्ण झाडू मारली तर आपले हात, पाठीचा मणका, डोळे, मान यांचाही व्यायाम चांगल्या प्रकारे होतोच. पाय पुसणंसुद्धा रोजच्या रोज जर आपण नीट आपटून झाडलं तर त्यामध्ये धूळ जास्त साचत नाही आणि सारखं सारखं धुवायला काढावं लागत नाही. तसंच फरशीवरचा कचराही नीट आडवी झाडून मारून जर काढला तर सारखी क्लीन करावी लागत नाही आपल्याला फरशी. माझे व्ह्युअर्स म्हणत असतील की मी एवढे दिवस काहीच व्लॉग का नाही टाकला. माझे वडील आजारी होते, त्यांचा गुडघ्याच्या खाली पाय काढावा लागला आणि ते बेड रिडन झाले आणि माझं सर्व रुटीन बदलून गेलं. माझी आईसुद्धा गेले पाच वर्ष आजारी आहेच आणि पुढचं सांगायचं म्हणजे संतोषसुद्धा आजारीच आहे. संतोषला बायपास सर्जरी करायला सांगितली. या सगळ्या कारणामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. जर तुम्हाला घरातल्या कामातून तुमच्यासाठी जराही वेळ काढता येत नसेल आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्हीही माझ्याप्रमाणे करू शकता. आता मी बघा इथे अंगणात आले. मी रोजचंच रोजच अंगण साफ करत नाही, पण एकदा झाडू मारली की दोन दिवस झाडू मारावी मला लागत नाही. आता मी जो कचरा काढते तो संध्याकाळी काढते. तुमच्या लक्षात येईलच आता संध्याकाळ होत चालली आहे, म्हणजेच काळोख पडत चालला आहे. मी तुळशीवर कधी झाडू मारत नाही, कारण तुळशी मी कधीतरी धुवून घेते, कारण तुळशीवर झाडू मारू नये. तुळस मी कधीतरी पाण्याने धुवून घेते. कधीही चप्पल पायरीच्या समोर काढून ठेवू नयेत. याला शास्त्र काय आहे माहीत नाही, पण मी तर असं मानते की पाया पायरीवरून खाली जाताना किंवा घरामध्ये येताना आपण अडकून पडू शकतो. हे एक कारण. आणि देवाचं कारण म्हणजेच माझी आई म्हणायची की जर घराच्या पायरीसमोर जर अडचण जर आपण ठेवून दिली तर येणारी जी र लक्ष्मी असते ती माघारी निघून जाते. म्हणून आपण चप्पल पायरीसमोर काढून ठेवू नयेत. बऱ्याच जणांना सवय असते की चप्पल पायऱ्यांच्या मध्येच किंवा पायरीवर कुठेतरी काढून ठेवायची, तर ते योग्य नाही.
हा कचरा काढताना माझी चांगलीच दमछाक होते. आता मला चांगलाच घामसुद्धा येतोय आणि तेच महत्त्वाचं असतं. दिवसभरात एक तास तरी आपण अशी कामं करावी. घराची स्वच्छता पण होते आणि आपली हालचालसुद्धा होते. तुम्हाला वाटत असेल की मला वेळ नव्हता, वेळ नव्हता असं मी म्हणणार नाही, कारण वेळ कधीच कोणाला मिळत नसतो या धावपळीच्या युगात, तर तो आपल्याला शोधून काढावा लागतो. आणि आई बाबा सगळे चांगले आहेत आणि या सगळ्यांच्या ट्रीटमेंट चालू आहेतच. त्याआधीचं माझं रुटीन वेगळं होतं आणि आताचं रुटीन माझं थोडं वेगळं झालं आहे. आता जसा वेळ मिळेल तशी मी घरातली कामं आणि माझ्यासाठी थोडा वेळ देत असते. आणि दुसरं सांगायचं म्हणजे ह्या सगळ्या थोडासा उत्साह लागतो, थोडासा मूड लागतो, तो माझ्याकडे नव्हता. कारण काही प्रॉब्लेम झालेले होते ते खूप मोठे होते आणि थोडे थोडे ते आता प्रॉब्लेम माझे कमी कमी होत चाललेले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं मी मूळ पदावर येते असं म्हणायला काय हरकत नाही आहे आणि मी माझे व्हिडिओज थोडे थोडे तरी करायला सुरुवात करणार आहे. टेन्शन तर आहेच, पण थोडंसं माइंड फ्रेश होण्यासाठी आणि हालचाल होण्यासाठी आपण काहीतरी करायला तर हवंच ना. तर पूर्वी कसं होतं, मी योगा करायचे, मॉर्निंग वॉकला जायचे, पण आता यातलं मी काहीच करत नाही आहे. आमच्या घराचा कंपाऊंड आणि आमचं घर तसं फार मोठंच आहे. तर म्हटलं आपण अशा प्रकारे साफसफाई करायची की जेणेकरून आपल्या घरा शरीराची व्यवस्थित हालचाल होईल आणि मॉर्निंग वॉक आणि योगा हे सगळं आपण टाळलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने आपण साफसफाई करायची असं ठरवलं.
सकाळी साडेपाच वाजता मी उठले आणि तेव्हापासून वावरते मी. ते आत्ता अकरा वाजले. अकरा वाजता मी जेवणाला आता सुरुवात करते आहे. याआधी आंघोळी, सगळ्यांच्या आंघोळी, त्याच्यानंतर आईबाबांची आंघोळ, त्यांना अगदी पाणी देण्यापासून ते त्यांना कपडे देण्यापर्यंत सगळीच्या सगळी कामं मलाच करावी लागतात. आणि त्यानंतर त्यांचं औषध पाणी, त्यांचा नाश्ता, हे सगळं, त्यांना बाबांना मध्येच परत दूध द्यावं लागतं. हे सगळंच्या सगळं याच्या आधी झालेलं आहे, त्याचं मी रेकॉर्डिंग करू शकले नाही. हां, तुम्हाला एक शेअर करायचं आहे मला. आज सकाळीच ॲमेझॉनवरनं एक संतोष घाडी नावाचं एक पार्सल आलं. तर यामध्ये काय आहे ते आपण आता बघूया. कदाचित ड्रेस असावा, कारण मला मागे संतोष म्हणाले होते की तुला एक ड्रेस मागवला आहे ॲमेझॉनवरनं. तर बहुतेक तो ड्रेस असावा. हो, ड्रेसच दिसतोय हा. छान आहे ड्रेस, कलर तर मस्त वाटतोय, ड्रेसच आहे. तर मग आता मी हा ड्रेस ट्राय पण करून बघणार आहे. ॲक्च्युली थोडा वेगळा पॅटर्न दिसला म्हणून संतोषने मागवला हा ड्रेस. पलाझो आहे आणि लॉंग टॉप आहे आणि मी सुद्धा बघितला पॅटर्न कसा होता तो, सेम असाच होता, त्याच्यामुळे छान आहे. ओके, हा ड्रेस ट्राय करून त्याचं रेकॉर्डिंग करून व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी संतोषनीच मला सांगितलं. मला तर हा ड्रेस आवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस मला नक्की कमेंटमधनं सांगा. दुपारचे बरोबर एक वाजलाय आणि आता आम्ही जेवायला घेतोय. आमचा जेवणाचा वेळ झालेला आहे. मालवणी जेवणामध्ये जर हापूस आंबा नसेल, म्हणजे कोणताही आंबा जर जेवणामध्ये नसेल तर त्याला काही अर्थ नाही या दिवसांमध्ये, असं वाटतं मला. मी आंबे कापते आता, नक्की सगळ्यांनी जेवायला या. आजचा माझा मेनू आहे भरलं वांग, भाकरी, डाळ, शेंगा घातलेली डाळ आणि भात. कसं वाटलं कॉम्बिनेशन ते मला नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांनी आपली खूप खूप काळजी घ्या आणि असाच मी एक छानसा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.